शिवप्रेमी शिवभक्त मित्रमंडळाचा अत्यंत महत्त्वाचा कार्यकर्ता म्हणजे आशिष सर. पण खऱ्या अर्थात आशिष सरांची ही ओळख नाही, तर आशिष सर म्हणजे एक उत्तम मॅरेथॉनपटू. अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने ग्रुप ग्रामपंचायत नांदगाव यांनी मॅरेथॉन स्पर्धांचे आयोजन केले होते. यामध्ये खुल्या गटात आशिष सर यांनी प्रथम क्रमांक मिळवला, त्याचा हा बक्षीस वितरण समारंभ.
नंतर खुला गट पुरुष वर्ग प्रथम क्रमांक आहे आशिष अशोक बल्लू. येते राज्यावरती सुद्धा सगळीकडे जाऊन धावून नंबर क्रमांक आशिष आशिष मूर्ती लहान पण कीर्ती महान. आशिष अशोक बल्लू. पोलिसांना सुद्धा मदत करणारे आशिष अशोक बल्लू. होमगार्ड आहेत ते.
आशिष सर म्हणजे शिवप्रेमी शिवभक्त मित्रमंडळाचा खरा आधारस्तंभ. त्याच्याविना बऱ्याच गोष्टी शक्यच झाल्या नसत्या, पण त्यांनी आपली आवड आणि छंद मात्र पुरेपूर जपलाय आणि ही त्याची खऱ्या अर्थाने पोचपावती. आशिष सर, पुढील आयुष्यातही तुम्ही असंच यश संपादन करा, हीच त्या शिवरायांच्या चरणी नम्र विनंती. जय शिव.